सांगा ना मला. म्हणजे एक नाना पटोलेंनी प्रश्न विचारला मोदींना, तर मोदी इतके चिडले की नाना पटोले भाजप बाहेरच गेले आणि थेट काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले. म्हणजे एक प्रश्न विचारला तर ही अवस्था होते, तर आणीबाणी आणायची गरज काय आहे मला सांगा. ही अघोषित आणीबाणी आहे. मी या सरकारला सांगतो की जर तुम्ही आमचं म्हणजे आधी तुम्ही आम्हाला, आम्हाला तुम्ही चॅनलमधून काढून टाकलं, दोन हजार चौदाला हे पंतप्रधान झाले, आम्ही चॅनलच्या बाहेर. आणि का ते पण तुम्हाला सांगतो, कारण यांच्याशी संगनमत केलेल्या अंबानींनी आमचं चॅनल विकत घेतलं. अंबानीची मॅनेजमेंट आली, मला पहिला प्रश्न केला तुमची पॉलिसी काय राहणार? म्हणलं आमची पॉलिसी काय पूर्वी होती तीच. पत्रकार हा परमनंट विरोधी पक्ष आहे असं मी मानतो. कोणी येऊ दे, कोणी येऊ दे, सरकारने चांगल्या गोष्टी केल्या आम्ही स्तुती करू, पण सरकारवर अंकुश ठेवण्याचं काम जनतेच्या वतीने हे पत्रकारांचं आहे. हल्ली पत्रकार हे विसरलेत. माझे स-, असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी मला म्हणतात तुम्ही पत्रकारांविरुद्ध बोलतात मग तुमचं भाषण छापत नाही. नको छापू दे, मला काय फरक पडतो, मी युट्यूबवरून बोलीन ना. आणि तुम्ही एवढे ऐकतात, एवढे काही इथे मला वाटतं दोन तीन हजार लोक असतील, तुम्ही एवढे ऐकतात, तुम्ही आणखीन दहा लोकांना सांगा. साधी गोष्ट आहे, आपण असं व्हायरल करू शकतो. आता जो एस्टॅब्लिश मीडिया आहे, प्रस्थापित मीडिया आहे, तो पूर्णपणे सत्ताधाऱ्यांच्या पुढे लाचार झालेला आहे, लक्षात घ्या. बहुसंख्य मीडिया, मी पत्रकार म्हणून मी तुम्हाला सांगतो, पंचेचाळीस वर्ष घालवलेलं सांगतो, आज मी स्वतः पत्रकारितेत नाही हे मला फार बरं वाटतं, बरं वाटतं. याचं कारण आजच्या पत्रकारांना, बहुसंख्य पत्रकारांना स्वातंत्र्य नाही, आणि जे स्वातंत्र्य उपभोगतात पत्रकार त्यांची रवानगी एक तर तुरुंगात होते किंवा त्यांच्यावर युएपीए लावला जातो. मला पुणे पोलिसांनी सांगितलं की तुम्ही जरी सभा घेतली तर आम्ही तुमच्यावर युएपीए लावू. युएपीए म्हणजे काय खेळणंच झालंय आता. मी म्हटलं बघा, तुम्ही युएपीए लावा, टाडा लावा, टाडा नाही आता, पण पूर्वी टाडा होता, मोक्का होता, तसाच हा युएपीए आहे. तुम्ही युएपीए लावा, काही लावा, मी जर कोणतं दहशतवादी कृत्य केलं नाही तर मला घाबरण्याचं कारण नाही. अशोक चव्हाण गेले, अहो पंधरा दिवस आधी निर्भय मनूच्या सभेला आले नांदेडमध्ये, पहिल्या रांगेत बसले. तर हे गेले परवा तिकडे भाजपमध्ये. कुणीतरी म्हटलं खऱ्या अर्थाने निर्भय झाले, म्हटलं बरोबर आहे, खऱ्या अर्थाने निर्भय झाले. ही माणसं घाबरतात, ती आपल्या कर्माला घाबरतात, हात बरबटलेले असतात म्हणून घाबरतात. संजय राऊत नाही घाबरले. संजय राऊत आणि माझे खूप मतभेद आहेत, असू द्या त्या, असू द्या ते, याचं कारण लोक लोकशाहीमध्ये मतभेद असणारच, पण या बाबतीत मी त्यांना शंभर टक्के मार्क देतो. याचं कारण ते घाबरले नाहीत तुरुंगामध्ये, हे लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं कोणत्याही पक्षातल्या, विरोधी पक्षातल्या राजकारण्यांनी घाबरायचं कारण नाही. तुम्हाला जर लोकशाही वाचवायची असेल, आणि मी हे अत्यंत गंभीरपणे म्हणतोय, मरायला तयार राहा, हे मी गंभीरपणे सांगतोय. कारण परवा रशियात काय झालं बघा, पुतीनचा जो विरोधक होता तो जेलमध्ये मेला, मेला नाही, त्याला मारलं गेलंय, लक्षात घ्या. पुतीन आपल्या विरोधकांना असंच मारतो आणि पुतीन तिसऱ्यांदा निवडून आलेला आहे, लक्षात घ्या.
कळतंय का मी काय म्हणतोय? जो हुकुमशाह तिसऱ्यांदा निवडून येतो म्हणजे लोकनियुक्त हुकुमशाह असतो, उदाहरणार्थ तुर्कस्तानचा एर्डोगन किंवा आता इथे बांगलादेशमध्ये आपल्या बाजूला शेख हसीना, तो अधिक वाईट पद्धतीने जनतेचं दमन करतो. हा इतिहास आहे. पहिल्या दोन टर्मला जेवढा वाईट वागलेला नसेल तेवढा आता वागेल. म्हणून मला असं तुम्हाला कळकळीचं आवाहन करायचं आहे की आपल्या लोकनियुक्त हुकुमशहाला तिसऱ्यांदा मत देऊ नका कृपया. कितीही रेशन दिलं, कितीही आनंदाचा शिधा दिला तरी त्याला सांगा या शिद्यावर लोकशाही जगत नाही. कितीही आमिष दाखवली तरी स्पष्टपणे सांगा की हे होणार नाही. पण प्रश्न विचारले पाहिजेत, आपल्या आई बाबाला प्रश्न विचारले पाहिजेत, देवाला प्रश्न विचारले पाहिजेत, आपल्या आमदाराला प्रश्न विचारले पाहिजेत, खासदाराला प्रश्न विचारले पाहिजेत, आपल्या छप्पन्न इंच छातीच्या पंतप्रधानाला सुद्धा प्रश्न विचारले पाहिजेत. लक्षात घ्या, हे जनता म्हणून हे आपलं कर्तव्य आहे. जेव्हा जनता झोपते ना तेव्हा लोकशाही सुद्धा झोपते, हे लक्षात ठेवा. दोन हजार चौदा पूर्वी सुद्धा माझं फडणवीसांची खूप चांगलं होतं, तुम्हाला लक्षात येत असेल. रोज माझ्या स्टुडिओत यायचे, रोज माझ्या स्टुडिओत यायचे आणि मला वाटायचं हा अभ्यासू माणूस आहे, हा संस्कारी माणूस आहे. अरे पण मी असा प्रश्न मला विचारतो, एकोणीसशे दोन हजार चौदा पर्यंत जो माणूस अभ्यासू होता, संस्कारी होता, तो चौदा नंतर, विशेषतः एकोणीस नंतर मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणत खलनायक कसा झाला? पूर्ण खलनायक, पूर्ण खलनायक. म्हणजे आपण इथे इथल्या आमदाराबद्दल किंवा तीन चार आमदारांबद्दल, माफियाबद्दल बोलतोय. हे माफिया पोचणारे कोण असतील तर गृहमंत्री फडणवीस आहेत, हे लक्षात घ्या. टाका मला जेलमध्ये, आक्षेपार्ह बोललो फडणवीसांबद्दल, मी पुरावा देऊन स्पष्ट करीन. हा जो परवा गणपत गायकवाड, तुम्हाला आठवतंय? आणखीन एक महात्मा आहे गणपत गायकवाड, कल्याणचा आमदार आहे. आता त्याची मला वाटतं तिसरी टर्म चालू आहे. दोन हजार नऊला पहिल्यांदा निवडून आला अपक्ष म्हणून, दोन हजार चौदाला दुसऱ्यांदा निवडून आला. दोन हजार नऊलाच त्यांनी मला फटका दिला, कारण तेव्हा मी आयबीएन लोकमतमध्ये होतो आणि हा केबल ऑपरेटर होता. मला असं लक्षात आलं, केबल ऑपरेटर लोकांकडे खूप पैसे असतात, खूप काळे पैसे असतात. अधिक सांगतो, याच्या विरुद्ध बातमी दिली की याचा कसं गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, बंद करून टाकलं त्यांनी आमचं चॅनल. पण आता राजकारणाचं गुन्हेगारीकरण नाही राहिलं, आता गुन्हेगारच राजकारणी झालेले आहेत. महाराष्ट्र विधानसभेतले.